वर करून नाचायची मग.
हे नालायक का, इकडे.
अरे ती नाचायची पद्धती, तांगड्या अशा वर करीत.
इकडे इकडे. समोर ये. मला एक सांग, तमाशा तुला आवडलाय का?
हा, एकाचा तमाशा.
आवडलाय ना? एक काम करू, त्या ठिकाणी जाऊ.
हा,
त्या ठिकाणी जायच्या अगोदर आपल्या आपल्यामध्ये काहीतरी हुद्दे वाटून घेतले पाहिजे, बरोबर आहे का नाही ते वाटून?
होते होते. हा
हा, एक काम करायचं, समोर या रे, चला. तो पलीकडे जाय का, त्याला करा झाडूवाला, याला करा चेअरमन,
हा हा, बरं झाडवाला का वय चोर म्हणून वय.
चेअरमन याला तलाठी,
हा वय क्वालिटी वय.
याला करा पोलीस पाटील.
पोलीस पाटील सरपंच.
मी होतो सरपंच, सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, चेअरमन, झाडूवाला निघा.
ए ए बावळा.
अरे ही राहिली ना.
त्याला का तुम्ही?
ही म्हणजे काय गावातली कुत्री का ती?
हा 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 हा.
हा, ही व्यक्ती राहिली म्हण ना.
बर छकुल.
तू काहीतरी वय, तू काहीतरी वय.
हा, आता काय तुमचा आखे नोकरी तुम्ही काय?
एक काम कर, तू आमच्या हाताखालचा नाम आहे कोतवाल होय, कोतवाल.
हा, लय हलकट नोकरी.
ए
अरे हलकट नोकरी मग नाही तर काय?
इकडे हलकट कशाने? मला एक सांग, बारगावचं पाणी सोडणारा, बारगावच्या नोंदी, बारगावच्या भानगडी, बारगावच्या पोटचा
कोतवाल कोतवाल कोतवाल. हा हा हा, कोटचा बाळगावच्या.
पाठपुरावा घेणारा.
हा का असं असं
एक काम कर, आम्ही त्या बाईजवळ जाणार 5 जण, बरोबर? तू साईडला बसायचं, लांब लांब बसायचं. आम्ही त्या बाई संग गोड गोड बोलणार, मस्त मजा मारणार, तुला बोलून घेणार. ए ना, अय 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 अय, तोंडावर पडशील पडदा वाढल्यावर पुढे वय, पुढे सरक. तुला वाजणार बोलून घेणार. ये ना इकडे, तू पळत यायचं लगेच. जा त्या समोरच्या हाजीवर 5 सुपारी चहा पाणी घेऊन ये.
हॉटेल. हा
तू तिकडे जायचं, मुद्दाम टाइम करायचा. एकदा का तुला टाइम झाला, आम्ही 5 जण तुझ्यावर रागावणार.
हा,
रागाच्या भरात तुला म्हणणार, काय रे नान्या?
मग मी काय म्हणायचं?
जी राव साहेब
सोपं आहे, सोपं. या त्या बाईशी गोड गोड बोलणार, पाच सुपारी खाणार, मी आपला लांबच उभा राहणार, कारण का मी गावचा कोतवाल, तुम्हाला बोलून घेणार.
बोलणार, खाणार, लय लांब, कोतवाल, हा
ए ना बेगडी, जा त्या द्वार, पाच सुपारीच्या पाणी घेऊन ये.
हा घेऊन ये,
टाइम झाला तू माझ्यावर रागावणार, रागाच्या भरात तुम्ही मला म्हणणार काय रे नाम्या?
रागावलो, जी राव
पाच सुपारी खाणार, मी आपला लांबच उभा राहणार, कारण का मी गावचा कोतवाल, तुम्हाला बोलून घेणार.
खाणार, लय लांब, कोतवाल, हा इकडे
ए ना बेगडी, जा त्या द्वार, पाच सुपारीच्या पाणी घेऊन ये.
घेऊन ये.
टाइम झाला तू माझ्यावर रागवणार, रागाच्या भरात तुम्ही मला म्हणणार काय रे नाम्या?
हा,
मग आपण कशाला 80 वेळा वाकायला लागलो?
मला एक सांग, सरपंच कोण आहे?
हा मी हा मग
तू अंडाला तू आहे ना, तू गावचा सरपंच आहे ना, मग तू नीट झक मारायची ना. तू कशाला वाकला?
चप्पल
तू आहे म्हणून कमिटी वाकली ना.
पुढे रे, पुढे बाई,
गावचे कार्यकर्ते
ए, आम्ही मेलो चौघ पाच जण, पुढचं बोला आता.
ते काय झालं? एक गावचे कार्यकर्ते
80 आम्हालाच वाकायला लागलो.
आमचा पेट झाला, चाल
त्या ठिकाणी जाणार, त्या बाईशी गोड बोलणार, पाच सुपारी खाणार, मी आपला लांबच उभा राहणार.
हा.
आता इथंच थांब.
आता जवळच थांब.
हा,
ती मला बोलून घेणार. हे ना बेगडी.
पुढं बोल, पुढं बोलतो आता. हा हा,
बोल बोल बोल.
हे,
मरण ते एवढ्या पाठीमागे सर. उचल उचल. तुझी बहिणा पाच हिजडा, तुझ्या आईने अशी जोर काढले होते का?
का रे?
हा,
चेअरमन पोलीस पाटील कोण आहे आणि तो कोण आहे?
आपण कोतवाल
अरे असलं बरं आपल्याला टोके लावलं, मी पाहतोय ना.
त्याने.
मग?
अय जर्सी टॉमी खाली उतर, चिटकून मरशील लाईटीला.
पाऊस व्हायले बर का, वल्ल वल्ल.
ये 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 भाऊ ये, दामानी ये ये ये, उतर उतर उतर. अय तू तिकडे, तू लांब आहे, तुला घाबरतोय तो. दमानी माग उलटा पडशील. गेला गेला तो गेला, ये इकडे. तू पुढे वळ. ए, तुझ्या आईचा डंगरा आणला का रे? आमची कमिटी उघडी झाली तो मुळे चौकामध्ये. पुढचं बोल आता. हा.
गावची गरज आहे.
कार्यकर्ते मेले, आम्ही चौघ जण मेले. पुढचं बोल.
त्या ठिकाणी जाणार.
गेले बोलले आले आता जवळ.
त्या बाई शिकून बोलणार, पाच सुपारी खाणार. मी आपला लांबच उभा राहणार. कारण का मी गावचा कोतवाल, ती मला बोलून घेणार.
हा
हे ना बेगडी, जा त्या आठवण, पाच सुपारीच्या पाणी घेऊन ये. नाही झालं तू माझ्यावर रागावर.
रागावलो.
हा काय?
हा
काय आता?
हा हा, थांब रे थांब रे.
कोणी?
आता रे
हा, हा, हा. बर मग हा घरी आले का?
कोण? हा मग काय काय?
अरे वा. नाही भाऊ, थांबा इकडे कट करून आमच्या घरी पाहुणे आले.
हा ए पाहुणे पुढचं बोल, पुढं बोल.
ए, पाहुणे चुलीत घाल. पुढं बोल.
हा
तुम्ही माझ्यावर रागावला, रागाच्या वर तुम्ही मला म्हणणार काय येणार नाही.
आला आला.
काय म्हणायचं ना? म्हणायचं का? अरे मी जेराव सांगणार का?
तो अख्ख्या जांबूतच्या पोट चालशील रे, मार खायच्या टायमाला शब्द बदलून घेतला ना आलाय का?
अरे का रे अजित, अरे गावची यात्रा आहे,
काय? हा आहे ना.
आहे ना?
कोणी पाहुणा कोणाची उठवली?